शेतकऱ्यांची अजून एकही मीटिंग नाही घेतली. त्यांना माहितीच नाही की माझी शेती जाणार आहे, माझ्या शेतीतून हा नदीजोड प्रकल्प जाणार आहे, माझं एवढं नुकसान होणार आहे. पण ऑन the other hand काही सिलेक्टेड लोकांना माहिती आहे आणि त्या सिलेक्टेड लोकांची तयारी झाली का शेतामध्ये मोठं झाड लावायचं, शेतामध्ये झोपडी बांधायची, शेतामध्ये अजून काहीतरी करायचं, म्हणजे मोबदला जास्त मिळेल. मग हा जो सिलेक्टिव्हिझम आहे जो प्रशासनातून वापरला जातो, तो प्रत्येक अधिकारी तसा आहे असं आमचं बिलकुल म्हणणं नाही. मग हा जर एलिमिनेट करायचा असेल, हा मिनिमाइज करायचा असेल, तर शेवटी संवाद हाच मार्ग आहे. आम्ही त्याच्याचसाठी आलो की तुम्ही किमान तुमच्या कपॅसिटीमध्ये की तुम्ही दर महिन्याला जर एक तारीख ठरवली की बाबा आपण युवा संवाद करू, काहीच नाही, त्याला त्याचं रेकॉर्डिंग नाही करू, त्याचे टिपण घेऊ नये, त्याची बातमी करू नये, त्याचे फोटो काढू नये, आपण बसून बोलू. पण ही पण एक चांगली सुरुवात असू शकते.
Yes, definitely, definitely.
आम्ही तुमच्याकडे तीच विनंती करायला तो माझ्याकडनं सुद्धा तुम्हाला happy Valentine day.
Okay, thank you. चलो, thank you. चला मुलांनो, आता हे घ्या.
आणि सर, ती तुम्ही जे म्हटलं की लोकांनी सुरुवात केली पाहिजे, ती सुरुवात आम्ही केलेली आहे.
दोन तीन नंतर त्याला त्याला कंटिन्यू करा असं माझं म्हणणं आहे.
प्रशासनाने आमच्या सोबत आलं पाहिजे. हा,
करतो सर. पाच मिनिटं अगोदर, दहा मिनिटं अगोदर उदाहरण सर, आता सिमेंटचा रोड रोड चालू होता, तिथे त्याच्याशी बोललं ठेकेदार, प्रशासनातले इंजिनियर फोन नाही उचलला.
आम्ही सर
ज्यावेळेस एम एल एला फोन केला त्यावेळेस फोन उचलतो आणि रस्ता सुव्यवस्थित होतो. हे प्रशासनाची व्यवस्था झालेली आहे सर. त्यामुळे ही याच्याकरताच आम्ही इथे येतो, दुसरं काहीच नाही. प्रत्येक वेळी गरज का पडते?
सरांचं एक सर, तुम्ही चर्चेचा दिवस सांगा. आम्हा तरुणांच्याशी सतत बोलायचं आहे, कारण की आम्हाला व्यक्त व्हायचं आहे.
डेफिनेटली, डेफिनेटली.
व्यक्त व्हायचंय म्हणजे मोकळं व्हायचं आहे.
तुम्ही एक दोघ जण नंतर या, we will have discussion कसं काय करायचं.
चलो, thank you sir, thank you so much.
Thank you.
आणि संवाद साधणारे अधिकारी आहेत याचा आम्हाला प्रचंड आनंद आहे. Thank you sir. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची आम्ही सगळे अकोला जिल्ह्यातील युवक एकत्रित झालो आणि प्रशासनाला जेव्हा आम्ही हे एक ग्रीटिंग घेऊन आलो की आमचं शेती, शिक्षण, आरोग्य, रोजगार हे सगळं संकटात आहे, हे तुम्ही वाचवलं पाहिजे, यासाठी आम्ही जेव्हा आलो तेव्हा अधिकाऱ्यांनी आम्हाला थेट सांगितलं की हे तुमची जबाबदारी आहे, तुम्ही केलं पाहिजे, तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे.
काय अनुभव आला?
तर ही व्यवस्था कशासाठी आहे हा प्रश्न आज आम्हाला इथं पडला. प्रशासनाने निदान आमच्या भावनांची तरी कदर करावी हे आम्हाला आज इथं वाटलं की प्रशासनाला आमच्या भावनांची कदर नाही, तर प्रशासन आमच्याच अंगावरती ते पुन्हा लोटू पाहते आहे. आम्ही स्वप्न पाहतोय एक चांगला अकोला घडेल, आमच्या स्वप्नातील अकोला घडेल, याचं ते स्वप्न आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही शहीद दिनाच्या निमित्तानं पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना मानवंदना करून आम्ही हा निर्धार करतो आहे.